आहे, ती आग आहे, ती ज्वाला आहे. आणि म्हणून मित्रांनो, निश्चितपणानं गेल्या पाच वर्षापूर्वी याच तालुक्यामधून हा पुरोगामी माढा मी आणि मोहिते पाटील दोघांनी हा माढा पराभूत केला आणि याला दोघंही कारणीभूत होतो. आणि म्हणून आम्ही दोघांनी प्रायश्चित्त घ्यायचं ठरवलं. अजित दादासारखं नाही धरण भरून पुन्हा काय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीवर नाही गेलो. आम्ही प्रायश्चित्त म्हणून हाच माढा पवार साहेबांच्या पायावरती ठेवण्याचं या ठिकाणी साहेबाला वचन देण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, निश्चितपणानं अनेक ठिकाणी सांगितलं जातं की फलटणच्या सभेमध्ये पवार साहेबांनी काठी आणि घोंगडं नाकारलं. मला धनगर समाजाच्या बांधवांना विनंती करायची आहे, ज्याने आपलं काठी आणि घोंगडं घेऊन पिवळा फेटा बांधून या तालुक्यामध्ये सभा केली आणि पुन्हा त्याच्या हातामध्ये काठी देणं, या काठीचा उपयोग यांची पाठ सडकण्यासाठी केला पाहिजे. यांच्या हातामध्ये काठी देता कामा नये. बारामतीमध्ये महादेवराव जानकर आमचे मित्रच आहेत, त्याच्यावरती काही मी टीका करणार नाही. माझे थोरले बंधू आहेत, पण त्यांनी सांगितलं हा जात बदलणारा माणूस आहे, आरक्षणाची फसवणूक करणारे, या तालुक्यामध्ये येऊन आम्हा सर्वांची फसवणूक करणारे, यांना नुसता धनगर चालेल का? त्याला जातीचा खाटीकच पाहिजे का नाही पाहिजे?